नमस्कार, मी भुजंग चव्हाण. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
मयत शिक्षक शेख रजीमुद्दीन याच्या कुटुंबियांची आमदार हेमंत पाटलांनी घेतली भेट. कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीत समाविष्ट करून घेण्यासाठी करणार प्रयत्न. देवगिरी विश्रामगृहाच्या आवारात दारूच्या बाटल्यांचा खच, विश्रामगृह ठरले मद्यपींचा अड्डा. भाजपा ट्रान्सपोर्ट सेलची जिल्हा कार्यकारिणी जाहीर. पोलीस निरीक्षकांचे कार्यकौशल्य वाखाणण्याजोगे. वजिराबाद आणि विमानतळ पोलीस स्टेशनचे निरीक्षक ठरले चर्चेचा विषय.
आता बातमीपत्र विस्ताराने. 2 दिवसापूर्वी शहरातील गुलजारबाग येथील कला शिक्षक शेख रजीमुद्दीन याने शासनाने नोकरीहून कमी केल्याच्या कारणावरून नैराश्यात जाऊन आत्महत्या केली होती. मयत शिक्षक शेख रजीमुद्दीन याच्या कुटुंबियांना भेट देऊन आज आमदार हेमंत पाटील, शिक्षक आमदार विक्रम काळे, कपिल पाटील यांनी त्यांच्या कुटुंबियांना भेट दिली आणि कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्याबाबत प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले.
शिक्षण विभागातील शिक्षकाबरोबरच अंशकालीन शिक्षकांचा प्रश्न देखील गाजत चाललेला आहे. प्रशासनाने गतवर्षी अंशकालीन शिक्षकांना सेवेतून कमी केले होते. यामध्ये नांदेड शहरातील गुलजारबाग येथील शेख रजीमुद्दीन शेख मोईजुद्दीन या शिक्षकाचा देखील समावेश होता. शेख रजीमुद्दीन हा महापालिकेच्या शाळा क्रमांक 2च्या शाळेमध्ये कला शिक्षक म्हणून 2012 मध्ये शालेय व्यवस्थापन समितीच्या मार्फत घेण्यात आलेल्या भरतीत रुजू झाला. त्यानंतर जून 2013 मध्ये अंशकालीन कर्मचाऱ्यांना सेवेतून कमी करण्यात आले. यामध्ये शेख रजीमुद्दीन याचा देखील समावेश होता. शासनाने आपल्याला सेवेतून कमी केले या चिंतेने तो मागील काही दिवसापासून नैराश्यामध्ये गेला होता. त्याच्या या नैराश्याचा कडेलोट होऊन 2 दिवसापूर्वी शेख रजीमुद्दीन याने आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी लिहून ठेवलेल्या चिठ्ठीमध्ये शेख रजीमुद्दीन याने आत्महत्येस शिक्षणमंत्री व शिक्षण सचिव कारणीभूत असल्याचे नमूद केले होते. त्यामुळे मुस्लिम समाजातील नागरिकांचा रोष अनावर होऊन या समाजातील नागरिकांनी इतवारा पोलीस स्टेशन गाठले आणि पोलीस स्टेशन समोर सदरील शिक्षकाचे प्रेत ठेवले व आत्महत्येस जबाबदार असलेल्या शिक्षण मंत्री आणि शिक्षण सचिवावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यामुळे हे प्रकरण संपूर्ण राज्यामध्ये बरेच गाजले. नांदेड दक्षिणचे आमदार हेमंत पाटील हे हिवाळी अधिवेशन आटपून नागपूरहून नांदेडला परतल्यानंतर त्यांनी आज मयत शिक्षक शेख रजीमुद्दीन यांच्या कुटुंबियाची भेट घेतली आणि त्यांची आस्थेवाईक चौकशी करून शेख रजीमुद्दीन याच्या कुटुंबियातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीमध्ये घेण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करू असे आश्वासन देखील दिले. नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये दुष्काळ आणि नापिकीमुळे नैराश्यामध्ये जाणाऱ्या शेतकऱ्यांसोबतच अपुरे मानधन, वेळेवर न होणारी पगार आणि शासकीय नोकरीची अनिश्चितता यामुळे शासकीय नोकरांमध्ये देखील नैराश्याचे वातावरण निर्माण झाले असून त्याच नैराश्याचा कडेलोट म्हणून शेख रजीमुद्दीन याने आत्महत्या केली होती. आता मृत्यूनंतर तरी शासन शेख रजीमुद्दीन याच्या कुटुंबियांना सहानुभूती देऊन सहकार्य करेल का हा प्रश्न आहे.
नांदेड शहरातील देवगिरी विश्रामगृह हे वरिष्ठ अधिकारी, राजकीय नेते, पदाधिकारी यांचे निवासाचे प्रमुख स्थान आहे. देवगिरी विश्रामगृहाच्या आवारात साचलेल्या दारू आणि बिअरच्या बाटल्यांचा खच पाहता बडे प्रस्थापित या निवासस्थानाचा वापर मद्यप्राशनासाठी करतात की काय हा प्रश्न समोर उभा राहिला आहे.
नांदेड शहरात येणाऱ्या अधिकारी, पदाधिकारी आणि नेत्यांसाठी शहरातील देवगिरी या शासकीय विश्रामगृहात निवासाची आणि विश्रांतीची व्यवस्था करण्यात आली आहे. या विश्रामगृहाच्या परिसरात आणि मागच्या बाजूला मात्र दारूच्या बाटल्यांचा साचलेला खच पाहता हे विश्रामगृह बाहेरील शहरातून येणाऱ्या अधिकारी आणि नेत्यांसाठी की मद्यपींसाठी हा प्रश्न पाहणाऱ्याला पडल्याशिवाय राहणार नाही. देवगिरी हे शासकीय विश्रामगृह शिवाजीनगर श्रीनगर या मुख्य रस्त्यावर असून विश्रामगृहाच्या बाजूला इतर अधिकाऱ्यांची देखील शासकीय निवासस्थाने आहेत. या विश्रामगृहाला चारही बाजूनी संरक्षण भिंत असल्याने विश्रामगृहाच्या परिसरात साचलेल्या दारूच्या बाटल्यांचा खच हा इतर कुठूनही आलेला नसून प्रत्यक्ष विश्रामगृहात विश्रांती करणाऱ्या प्रतिष्ठितांचेच कर्तृत्व असल्याचा अंदाज आहे.
सध्या आपण उभे आहोत देवगिरी विश्रामगृहाच्या आवारामध्ये. आपण इथे पाहू शकतो की किती मोठ्या प्रमाणामध्ये दारूच्या बाटल्यांचा खच साचलेला आहे. या दारूच्या बाटल्यांकडे पाहून आपल्याला असं वाटेल की या देवगिरी विश्रामगृहामध्ये मोठमोठे मान्यवर, मोठमोठे अधिकारी अथवा मोठमोठे राजकारणी येतात का बेवडे येतात. मोठमोठ्या मान्यवरांचे, बुद्धिष्टांचे आणि प्रतिष्ठितांचे निवासस्थान समजले जाणारे हे विश्रामगृह बेवड्यांचे विश्रामगृह अशी एक ओळख होत चाललेली आहे. याकडे जिल्हा प्रशासन लक्ष देईल का?
विश्रामगृहाच्या परिसरात साचलेल्या दारूच्या बाटल्यांचा खच पाहता या विश्रामगृहामध्ये प्रतिष्ठित उच्चपदस्थ अधिकारी पुढारी विश्रांती करत असताना मद्याचा आस्वाद घेत असल्याचा अंदाज आहे. परंतु हे शासकीय निवासस्थान आता केवळ विश्रांतीचे ठिकाण राहिले नसून मद्यपींचा सुरक्षित असा अड्डाच झाल्याचा दिसून येत आहे.
वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
मराठवाड्यात अद्ययावत आणि उच्च दर्जाचे डिजिटल फोटो प्रिंटिंग देणारे Citymax photo colour lab.
शेकडो वर्षे टिकणाऱ्या उच्च दर्जाची album photo printing,
T shirt, coffee mug, keychain,
pillow cover, ओळखपत्र आणि teddy bear printing.
Mumbai, Bangalore नंतर प्रथमच नांदेडमध्ये सुविधा उपलब्ध.
सिटीमॅक्स फोटो गॅलरीतून अल्बम प्रिंट करा आणि शेकडो वर्षाच्या आठवणीचा सचित्र संग्रह करा.
संपर्कासाठी पत्ता:
City Max digital colour lab,
main road, Shahaji market, Shivajinagar, Nanded.
Contact 9422185282.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. भाजपा पक्षाने नांदेड जिल्ह्यातील पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यास सुरुवात केली आहे. याच पक्ष संघटनाचा एक भाग म्हणून आज माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या निवासस्थानी घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये भाजपाच्या जिल्हा ट्रान्सपोर्ट सेलची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली.
भाजपा पक्षाला मागील विधानसभा निवडणुकीमध्ये केवळ एक आमदार निवडून आणण्यामध्ये यश आले असले तरी एकूण मतांची टक्केवारी पाहता भाजपा पक्षाने मिळवलेले यश हे वाखाणण्याजोगे आहे. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांकडे सध्या भाजपा पक्षाने आपले लक्ष केंद्रित केले असून त्या अनुषंगाने भाजपा पक्षाने आपली मजबूत पक्षबांधणी सुरू केलेली आहे. याच पक्षबांधणीचा एक भाग म्हणून आज भाजपाच्या जिल्हा ट्रान्सपोर्ट सेलची कार्यकारिणी आज जाहीर करण्यात आली आहे. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या निवासस्थानी आज भाजपाच्या जिल्हा कार्यकारिणीतील वाहतूक शाखेची पदे जाहीर करण्यात आली. या संदर्भात घेण्यात आलेल्या बैठकीला माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, भाजपाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य चैतन्य बापू देशमुख, भाजपाचे नांदेड दक्षिणचे उमेदवार दिलीप कंदकुर्ते, लड्डू सिंग महाजन आदींची उपस्थिती होती. यावेळी जाहीर करण्यात आलेल्या कार्यकारिणीमध्ये भाजपा पक्षाच्या ट्रान्सपोर्ट सेलचे जिल्हाध्यक्ष जोगिंदर सिंग खैरा यांनी आपली कार्यकारिणी जाहीर केली. या कार्यकारिणीमध्ये जिल्हा उपाध्यक्षपदी जसपाल सिंग गाडीवाले, देवेंद्र सिंग मोटारवाले, गुरुदेव सिंग रामगडिया यांची नियुक्ती करण्यात आली, तर महासचिवपदी अब्दुल साहेब अब्दुल हमीद यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचबरोबर सचिवपदी दारा सिंग तर जिल्हा कोषाध्यक्षपदी नितीन पाटील यांची नियुक्ती करण्यात आली असल्याचे ॲडव्होकेट चैतन्य बापू देशमुख यांनी सांगितले.
महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टी ट्रान्सपोर्ट सेलचे मनजीत सिंग अमरोल यांनी काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या नांदेड जिल्हाध्यक्षपदी जोगिंदर सिंग खैरा यांची नियुक्ती केली होती आणि जोगिंदर सिंग खैरा यांची नियुक्ती झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे कार्य त्यांच्या वाढवाच्या दृष्टिकोनातून नांदेड जिल्ह्यामध्ये मोटर मालक संघाची एक त्यांनी भारतीय जनता पार्टी मोटर मालक संघाची स्थापना केली आणि त्याच अंतर्गत आज Bharatiya Janata party transport cell Nanded शहर आणि जिल्ह्याची कार्यकारिणी त्यांनी आज घोषित केलेली आहे. याच्यामध्ये 3 उपाध्यक्ष, 2, एक महासचिव आणि एक सचिवची त्यांनी आज नियुक्ती केलेली आहे.
आज भाजपाच्या घेण्यात आलेल्या कार्यकारिणी निवडीच्या बैठकीमध्ये जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर तसेच महानगराध्यक्ष डॉक्टर धनाजीराव देशमुख यांची अनुपस्थिती होती. सध्या नांदेड जिल्ह्यातील भाजपा पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांच्या फौजफाट्यासह माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षबांधणी करत आहे.
प्रत्येक प्रशासकाचे काम करण्याचे कौशल्य वेगवेगळे असते. विमानतळ पोलीस स्टेशनचे निरीक्षक सुभाष राठोड हे गुन्हेगारांवर गुन्हे दाखल करण्यामध्ये माहीर आहेत, तर वजिराबाद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ कदम हे गुन्हेगारावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यास माहीर आहेत. हे दोन्ही पोलीस निरीक्षक आपापल्या कार्यकर्तृत्वाने नांदेड पोलीस प्रशासनामध्ये चर्चेला जात आहेत.
समाजातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची प्रमुख जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आहे. शहरात अथवा गावात काही अप्रिय घटना घडली तर सर्वजण दारे खिडक्या लावून घरात बसतात, परंतु शांततेच्या काळात आराम करणाऱ्या पोलीस प्रशासनाला मात्र स्वतःची जबाबदारी ओळखून परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी घराबाहेर पडावे लागते. नांदेड पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपल्या परिसरात घडणाऱ्या अप्रिय घटनांवर आणि गुन्हेगारी वृत्तीवर नियंत्रण आणण्यामध्ये विमानतळ पोलीस स्टेशनचा प्रथम क्रमांक लागतो. तर गुन्हेगारी घडूच नये यासाठी पूर्वदक्षता पाळणाऱ्या पोलीस स्टेशनमध्ये वजिराबाद पोलीस स्टेशनचा क्रमांक लागतो. विमानतळ पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकपदी सुभाष राठोड हे जबाबदारी सांभाळून असून त्यांनी आपल्या 6 महिन्याच्या कार्यकाळामध्ये मुंबई दारूबंदी कायद्याअंतर्गत 39 गुन्हे दाखल केलेले आहेत, तर मुंबई जुगार कायद्याअंतर्गत 8, त्याचबरोबर पोटगी वॉरंट 100% बजावलेले आहेत, तर अटक वॉरंट देखील 15% बजावल्याचे पोलीस निरीक्षक सुभाष राठोड सांगतात. दिनांक 9 जून 2014 रोजी या पदावर जबाबदारी स्वीकारल्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांची सर्वोत्तम कामगिरी असल्याचे ते निक्षून सांगतात.
पोलीस स्टेशन विमानतळाचे चार्ज घेतल्यानंतर रेकॉर्डवरील जेवढे गुन्हेगार होते त्यांच्यावर गणेश विसर्जन आणि दुर्गा विसर्जनमध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही प्रतिबंध कारवाई केलेली आहे. त्याच्यानंतर जुगारचे केसेस, दारूबंदीचे केसेस, मोटर व्हेकलचे केसेस मोठ्या प्रमाणात आमच्या कारवाई चालू आहेत. पोलिसिंग काय असते हे आम्ही गुन्हेगाराला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. घरपुड्या होऊ नये म्हणून आम्ही सतत रात्रभर पेट्रोलिंग करत असतो, नाकाबंदी करत असतो. समाजात शांतता सुव्यवस्था ठेवण्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न चालू आहेत. त्या पोलीस स्टेशनला 65 लोक आहेत आणि 5 अधिकारी आहेत. माझ्या आधी सध्या शांतता आहे. आम्ही सतत पेट्रोलिंग करतो आणि गुन्हेगारावर कारवाई करीत आहोत. आमचे जे वरिष्ठ अधिकारी असतात, माननीय SP साहेब, श्री दय्या साहेब, हे नेहमी आम्हाला मार्गदर्शन करतात आणि एक नैतिक धैर्य देत असतात. आणि आमचे DYSP Vijay Kabade साहेब हे आमच्या पाठीशी असल्यामुळे आम्ही गुन्हेगारावर कडक कारवाई करीत असतो.
आपल्या कार्यकाळामध्ये यशस्वी कामगिरी बजावत सहामाही परीक्षेमध्ये पोलीस निरीक्षक राठोड हे सर्वोत्तम गुणांनी पास झाले आहेत असेच म्हणावे लागेल. तर दुसऱ्या बाजूने वजिराबाद पोलीस स्टेशनचे निरीक्षक रघुनाथ कदम यांचे देखील कार्यकर्तृत्व वाखाणण्याजोगे आहे. मुंबईसारख्या हाय प्रोफाईल गुन्हेगारी जगतामध्ये काम केल्याचा अनुभव त्यांच्या पाठीशी असून त्या अनुभवाचा ते नांदेडमध्ये देखील पुरेपूर वापर करतात. आपल्या वजिराबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्यांनी गुन्हेगारांवर गुन्हे दाखल करण्यापेक्षा गुन्हे घडूच नये यासाठी दक्षतापूर्वक पाऊल उचलण्यामध्ये ते पुढाकार घेतात. प्रत्येकाचेच कार्य करण्याचे कौशल्य वेगवेगळे असते. कुणाचा प्रतिबंधात्मक कारवाई करण्यामध्ये हातखंडा असतो तर कुणाचा गुन्हेगारावर वचक ठेवण्यामध्ये हातखंडा असतो. हे विमानतळ आणि वजिराबाद पोलीस निरीक्षकांच्या कार्यकौशल्यावरून दिसून येईल.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स.
मयत शिक्षक शेख रजीमुद्दीन याच्या कुटुंबियांची आमदार हेमंत पाटलांनी घेतली भेट. कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीत समाविष्ट करून घेण्यासाठी करणार प्रयत्न. देवगिरी विश्रामगृहाच्या आवारात दारूच्या बाटल्यांचा खच, विश्रामगृह ठरले मद्यपींचा अड्डा. भाजपा ट्रान्सपोर्ट सेलची जिल्हा कार्यकारिणी जाहीर. पोलीस निरीक्षकांचे कार्यकौशल्य वाखाणण्याजोगे. वजिराबाद आणि विमानतळ पोलीस स्टेशनचे निरीक्षक ठरले चर्चेचा विषय.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.